पढ़ लो चाहे कहीं भी, मंजिल मिलेगी यहीं से. हॅलो बच्चो, कसे आहात? कसे जात आहेत पेपर? मस्त ना? आता पेपर झाले की धावपळ सुरू होणार. कशाची? क्रॅश कोर्ससाठी. नीट, J double E, M S C I T कुठे लावायचा ह्या विचारात असणार. तर मग त्यासाठी एकमेव ठिकाण तर ते म्हणजे आहे Nashik येथील अशोक स्तंभमध्ये Target Academy. ह्या अकॅडमीमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेस. आता ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, दोघं प्रकारचे बॅचेस तुम्हाला मिळतात आहे. तसेच इथे तुम्हाला मिळणार आहे दहा ते पंधरा वर्ष अनुभवी असलेले शिक्षक. ते त्यांच्या अनुभवावरून तुम्हाला सांगू शकतील कोणत्या टॉपिकला किती वेटेज द्यायचंय, कोणत्या टॉपिकवर मॅक्झिमम नंबर ऑफ प्रश्न विचारले, एमसीक्यूज विचारले जातील. हे सर्व तुम्हाला मिळणार आहे Target Academy, अशोक स्तंभ, Nashik येथे. लेसनच्या प्रत्येक टॉपिकवर, छोट्या छोट्या टॉपिकवर नंबर ऑफ एमसीक्यू घेतले जाणार आहे. त्याच्यात पीवाय क्यूज, जेवढे आपण पीवाय क्यूज सॉल्व्ह करणार तेवढं तुमच्यासाठी बेटर असणार आहे. छोटा छोटा डाऊट हा तुमचा इथेच क्लिअर होणार आहे. तर मग आजच ऍडमिशन बुक करा. हरी अप, आजच ऍडमिशन बुक करायचंय तर एकमेव ठिकाण तर ते म्हणजे काय आहे? Target Academy, अशोक स्तंभ, Nashik.